आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्य शासनाने राज्यातील उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याच्या प्रशासकीय व विनंती बदल्या केल्या आहेत. यात सोलापूरचे उपविभागीय अधिकारी विठ्ठल उदमले, उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे यांचा समावेश आहे. नागपूर विभागातील उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांची नियुक्ती विभाग कायम ठेवून सोलापूर रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच राज्य शासनाकडून महसूल खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा महसूल खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या राज्य शासनाकडून करण्यात येत आहेत. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील शहर अन्नधान्य वितरण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे यांची सोलापूर विभागीय अधिकारीपदी राज्य शासनाने नियुक्ती केली आहे. विठ्ठल उदमले यांची राज्य शासनाने बदली केली आहे, मात्र त्यांना अद्याप नियुक्तीचे ठिकाण देण्यात आले नाही. यापूर्वी दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व अक्कलकोट तहसीलदारपदी काम केलेल्या व पदोन्नतीने नागपूर विभागात उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या अंजली मरोड यांची बदली राज्य शासनाने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी योजना उपजिल्हाधिकारी पदावर केली आहे. त्यांची ही नियुक्ती नागपूर विभाग कायम ठेवून करण्यात आल्याचे राज्य शासनाने बदली आदेशात स्पष्ट केले आहे. दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्याचे कार्यक्षेत्र असलेले सोलापूर उपविभागीय अधिकारी कुमारी उपविभागीय अधिकारी क दोनचे प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांची लोकसभा निवडणुकीपूर्वी या पदावर नियुक्ती करण्यात आली होती. मात्र राज्य शासनाने या ठिकाणी आता उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे यांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे विठ्ठल उदमले यांची नियुक्ती कुठे असणार याची कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे.